Doctor Sanjay B. Chordia, Founder, President and Chairman, Suryadatta Group of Institute, Bansiratna Welfare Trust. Bansiratna Welfare Trust हे एक पूर्णतः सामाजिक आणि चॅरिटेबल ट्रस्ट आहे. तिथे आपण दरवर्षी विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना शैक्षिक आणि औद्योगिक क्षेत्राकरता आणि हेल्थ क्षेत्राकरता मदत करत असतो. आईवडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ आम्ही दरवर्षी दसऱ्याच्या आदल्या पहिल्या संडेला, दसरा यायच्या आधी पहिल्या संडेला आम्ही बन्सीरत्न नॅशनल आदर्श मातापिता पुरस्कार, बन्सीरत्न आदर्श समाजभूषण पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, समाज शिरोमणी पुरस्कार, मानवसेवा पुरस्कार देत असतो. यावर्षी आपण दोन नवीन पुरस्कार त्याच्यामध्ये ॲड केले आहे. ते म्हणजे आदर्श परिवार पुरस्कार आणि गुरुसेवा पुरस्कार. हे समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील जे व्यक्ती आपल्याला स्वार्थ न लक्षात ठेवता परमार्थाकरता काम करत असतात, अशा त्या त्या क्षेत्रातील व्यक्तींची निवड करून, नॉमिनेशन्स मागून आमच्या कोर कमिटीतर्फे आम्ही त्यांना सन्मानित करतो. आजचा हा कार्यक्रम 6 ऑक्टोबर 2024 रोजी या बिबवेवाडी जैन स्थानकामध्ये हा सादर करण्यात आला आणि त्याला प्रमुख पाहुणे म्हणून आचार्य डॉक्टर लोकेश मुनीजी, Air Chief Marshal retired Bhushan Gokhaleji, Vitthal Sheth Maniyar इत्यादी मान्यवर उपस्थित होते आणि पुरस्कार आम्ही सर्व मान्यवरांना देऊन त्याच्यानंतर गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ज्यांना 90%हून 80%हून अधिक मार्क्स 10वी 12वीला, ग्रॅज्युएशनला, पोस्ट ग्रॅज्युएशनला, CA, CS, ICWA, medical engineering एज्युकेशनला, IIT, IIMs अशा प्रख्यात शैक्षणिक संस्थातून पास झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आम्ही सन्मानित करून त्यांना पुरस्कार दिला. आणि त्याचबरोबर नाना भवानी पेठेमध्ये जिथं आम्ही राहत होतो आधी, तिथून ज्यांचा वेगवेगळ्या परिसरामध्ये, पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये विस्तार झालेला आहे व्यवसायाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने, उद्योगधंद्याच्या निमित्ताने, त्या सर्वांचा आम्ही एक गेट टुगेदर ठेवत असतो. त्याच्यामध्ये पास्ट मीट the future एक आम्ही त्याला म्हणतो, आम्ही सूर्य मिलन म्हणतो मी त्याला, for enriching association and strong bonding. अशा लोकांचा आम्ही एक मेळावा सादर करतो. तिथे लोकांना भेटण्याची संधी मिळते, जुन्या आठवणींना उजाळा मिळतो आणि थोडे गाण्याचे काही परफॉर्मन्सेस होतात. सिनियर सिटीजन्सना सन्मानित केलं जातं, सर्वांचे बड्डे सेलिब्रेट केले जातात, सर्वांचे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केले जातात आणि असा एक आनंद सोहळा, आनंदोत्सव आम्ही इथं साजरा करतो. का तर आपलं मूळ, जिथून आपला जन्म झाला, जिथे आपली कर्मभूमीची सुरुवात झाली, जिथं आपले आईवडील आणि आजी आजोबा राहिले, त्या जागेकरता, जिथं राहत होतो त्या भूमीकरता आपलं काहीतरी देणं लागतं. म्हणून तिथल्या आठवणींना उजाळा देण्याकरता आणि नवीन पिढींना त्याच्याविषयी माहिती मिळावी या उद्देशाने आम्ही सर्व एकत्रित येतो, आनंदोत्सव सादर करतो. जसं माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मेळावा असतो, ॲल्युमिनाय मीट म्हणतो आपण त्याला, तसंच आमचा नाना भवानी पेठचा ॲल्युमिनाय मीट आम्ही हा सादर करतो. आपण सर्वजण इथे आलात आणि त्याला खूप प्रसिद्धी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you.
Here, of course, on the stage we have Distinguished people and of course the Jain family, we are in the similar education field, created a big Suryadatta family and it's growing every day. You can see that it's going to be shortly a university and there are more and more people who are going to get jobs. I think that's a very critical. He's coming up with different, different courses. I think that is the need of the hour. And I think we all need to support, and that's one of the reasons why I'm here. He invites me off and on to speak to the students. So I really wish Suryadatta all the very well.
ये सम्मान क्यों किया गया? क्योंकि ये सारे ऐसे महानुभाव हैं जिनके भीतर परार्थ और परमार्थ के लिए एक चेतना का संचार हुआ है और कहीं न कहीं इन्होंने अपने स्वार्थ पर अंकुश पाया है और यही कारण है कि उन्हें समाज के सामने उपस्थित करके सम्मानित किया गया है। बात करनी सरल होती है, किंतु इस मुकाम तक पहुंचने के लिए बहुत कुछ सेवा, समर्पण और अपने जीवन के आदर्शों से एक नई लकीर खींचनी होती है, तभी समाज मूल्यांकन करता है। और इसलिए मैंने कहा भी है कि बात सरल बलिदान कठिन है, पतन सहज उत्थान कठिन है। बात सरल बलिदान कठिन है, पतन सहज उत्थान कठिन है। गाता है खंडर का हर पत्थर, ध्वंस सरल निर्माण कठिन है। आज जिन समाज सेवियों को सृजन में, उत्थान में जो अपने अपने क्षेत्र में अद्भुत सेवाएं दे रहे हैं, ये उस सेवा भाव, सेवा और त्याग का सदैव सम्मान हुआ है। हमारे यहाँ पर दशरथ पुत्र राजा राम का नहीं, वनवासी राम को यहाँ पूजा गया है। हमारे यहाँ पर योगीराज कृष्ण।
मी पाहिलेलं आहे. नानापेठेमध्ये आमच्या दोघाही कुटुंबाची घरं एकमेकाच्या समोर. त्याच्या जन्मापासून या क्षणापर्यंत त्याची वाढ केवळ शारीरिक दृष्ट्याच नाही, तर त्याच्या कार्यातली आणि गौरव देखील आहे, गर्व देखील आहे की नानापेठेतील एक सर्वसामान्य आमची कुटुंब होती, त्या कुटुंबातला एक घटक जिद्द असेल, मनात.